सन्माननीय सुधाकररावजी शृंगारे. डिजिटलायझेशन सर्व.
नेतृत्वाखाली 14 एप्रिलला दिल्ली इथं भारतीय जनता पार्टीचा संकल्पपत्राची घोषणा करण्यात आली. माननीय JP Nadda साहेबांनी या विषयाच्या अनुषंगाने प्रास्ताविक केलं आणि या समितीचे जे प्रमुख होते माननीय राजनाथ सिंगजी यांनी ह्या घोषणापत्राचं त्या ठिकाणी माहितीस तो सादर केला. मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की हे संकल्पपत्र म्हणजे ही मोदीजींची गॅरंटी आहे. गॅरंटी आम्ही 2014मध्ये नाही बोललो, 2019मध्ये नाही बोललो, पण 10 वर्षामध्ये मागच्या दोन सरकारमध्ये 14मध्ये जे संकल्पपत्र सादर केलं होतं ते 100% पूर्ण केलं, 19मध्ये संकल्पपत्र जे सादर केलं होतं ते 100% पूर्ण केलं आणि आता 24मध्ये जे आम्ही संकल्पपत्र देतोय या विषयाला आम्ही मोदीजींची गॅरंटी असं नाव देतोय, कारण दिलेला संकल्प आम्ही पूर्ण करणार आहे. जो 19 पर्यंतचे आपण जर पाहिला सर्व विषय पाण्याच्या अनुषंगाने असेल, रस्त्याच्या अनुषंगाने असेल, आरोग्याच्या अनुषंगाने असतील, राम मंदिराच्या अनुषंगाने असतील, या सर्व गोष्टी पूर्ण केल्या. आणि 2024 साठी भारतीय जनता पार्टीने जे संकल्पपत्र ठेवले, येणाऱ्या काळामध्ये जे महत्त्वाचे घटक आहेत, तरुण आहेत, महिला आहेत, शेतकरी आहेत आणि त्याचसोबत आपली जी सांस्कृतिक जे आपलं अधिष्ठान आहे हे जपण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. आणि सर्वांच्या मनातलं जे आपण युनिफॉर्म सिव्हिल कोड ज्याला आपण म्हणतो तोही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने त्यांच्या संकल्पपत्रामध्ये केलंय. या देशातील प्रत्येक नागरिकाला समान पद्धतीने अधिकार असेल, in spite of any religion they will have a same जे आपल्या संविधानाने अधिकार दिलेला आहे तोच संविधानाचा अधिकार हा सर्वांना समान पद्धतीने असेल. हा युनिफॉर्म सिव्हिल कोडही त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे आपल्या संकल्पपत्रात. त्यामुळे महिलांसाठी आपला महिलांचा आपल्या आज जर पाहिलं अर्थव्यवस्थेमध्येचा जो इन्व्हॉल्वमेंट आहे हा 12 ते 14% हा इन्व्हॉल्वमेंट आपण जर वाढवला, जो देश 5 जागतिक आर्थिक अर्थकारणामध्ये आपण 5 नंबरवर आहे, तो 1 नंबरवर घेऊन जायचा असेल तर महिलांचं इन्व्हॉल्वमेंट अर्थकारणामध्ये वाढवायला पाहिजे. 1 कोटीपेक्षा अधिक महिलांना लखपती बनवण्याचा संकल्प हा आपल्या संकल्पपत्रामध्ये. त्याचसोबत महिलांना स्टार्टअप्स असतील, तरुणांसाठी स्टार्टअप्स असतील, तरुणांना रोजगार मिळवण्यासाठी स्टार्टअप धोरणाला अधिक चालना देण्याचं काम या याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी आज जर पाहिलं, आजच्या काळामध्ये बदलत्या वातावरणामध्ये जे क्लायमॅटिकल चेंज जर पाहिलं गेलं तर टेक्नॉलॉजीचा वापर शेतीमध्ये कसा करता येईल, पाण्याचा वॉटर मॅनेजमेंटचा हा विषय आजपर्यंत कधी शेतीशी जोडला नव्हता, तर या संकल्पपत्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये शेतीशी वॉटर मॅनेजमेंटचा विषय जोडण्यात आलेला आहे आणि टेक्नॉलॉजीचा वापर शेतीमध्ये कसा आपल्याला करता येईल असाही याच्यामध्ये. त्यामुळे एक मोदीजींची गॅरंटी समाजातल्या सर्वसामान्य शेवटच्या घटकापर्यंत न्याय देण्याचं काम या संकल्पपत्राच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे.
लातूरचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत साहेब. रेल्वेचा प्रश्न आहे, पाण्याचा आहे. आगामी काळात लातूरच्या मॅनिफेस्टोमध्ये हे सगळं उल्लेख
आज आम्ही भारतीय जनता पार्टी लातूर जिल्ह्याचे सर्व इथं प्रमुख नेतृत्व बसलेले आहेत, खासदार साहेब आहेत, आम्ही सर्वजण मिळून केंद्राकडे जर आमचा एक मॅनिफेस्टो पुढच्या 5 वर्षासाठी जो सर्वांचा मिळून एकत्रित असणार आहे, लातूरच्या पिण्याच्या पाण्याचा विषय, लातूरच्या शेतीसाठीचा पाण्याचा शेतीसाठीचा विषय आणि इंडस्ट्रीसाठी पाण्याचा विषय, हा पाणी हा महत्त्वाचा एजेंडा असणार आहे. आगामी काळामध्ये ज्यावेळेस आमचे नेतृत्व इथे येतील त्यांच्याकडे आम्ही ही भूमिका की लातूरसाठी हा प्रश्न आम्ही त्यांच्यासमोर मांडू आणि त्यांच्याकडनं याची घोषणा लातूरच्या व्यासपीठावर योग्य त्या नेतृत्वाकडनं आम्ही लातूरच्या व्यासपीठावर रेल्वेची असेल, पाण्याची असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लातूर ही नॉलेज सिटी आहे. ह्या नॉलेज सिटीला एक केंद्रीय विद्यापीठ भेटायला पाहिजे. लातूरच्या मुलांनी जे जगभर आपलं नाव केलेलं आहे त्यांच्या स्वतःच्या अधिकारातलं लातूरला केंद्रीय विद्यापीठ व्हायला पाहिजे, हा आमच्या लातूरचा मॅनिफेस्टो असणार आहे. आणि हे जर पूर्ण करण्याची जर क्षमता कोणत्या सरकारामध्ये असेल, कोणत्या सरकार देऊ शकतंय, त्याच्यासाठी एक तर विचाराचा अधिष्ठान असणारं लागतंय आणि विकासाची दृष्टी असणारं सरकार लागतंय. हे विकासाची दृष्टी असणारं सरकार जर कोणतं असणार आहे ते म्हणजे माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून परत एकदा जनतेला आव्हान करतो, देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा आपल्याला माननीय मोदीजींना करायचंय तर आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं
भैया, आपल्याकडे वारंवार शेतीला पाणी नाही म्हणतात, उद्योगाला पाणी नाही म्हणतात, परंतु रोजगार वृद्धीसाठी IT hub सारखे प्रोजेक्ट आपल्याकडे येणार आहेत का?
भैया
त्यासाठी आपल्या काही आहे का? आणि त्याच्यासोबतच
राहा.
तेवढा या
स्किल डेव्हलपमेंट काही प्रोग्राम आपण करणार आहे?
आपल्या सरकारच्या संकल्पपत्रामध्ये आपण सांगितलेले सर्व विषय माननीय मोदीजींनी दिलेत की त्याच्या माध्यमातून IT असेल, परत त्याच्यानंतर सॉफ्ट स्किलिंग असेल, या सर्व विषयाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी सर्व प्रकल्प आपल्या जिल्ह्यामध्ये येतील, हेही मी सांगतो. महत्त्वाचं मला अजूनही सांगायचं आहे की दळणवळण व्यवस्थेसाठी जसं माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये लातूरला 4 पटीने हायवे निर्माण झाले, त्याच पद्धतीने आता रेल्वेचं दळणवळण आणि नवं जंक्शन, एक चाकूर जंक्शन हे भविष्यामध्ये त्या ठिकाणी केलं जाईल. त्याचा जर फायदा जर कोणाला होणार असेल तर लातूर ह्याला होणार आहे. एक मोठं जंक्शन आपल्या मराठवाड्याचं हे लातूरला भेटणार आहे.
भैया, सध्या लोकसभेच्या नावाखाली विधानसभेची तयारी होत आहे असं लातूर शहर आणि ग्रामीणमधून चर्चा आहे. आणि काही भागामध्ये असं पण म्हणलं जात आहे की ग्रामीण भागातल्या काही जे तालुक्यामध्ये किंवा गावामध्ये की आम्ही मतदानावरती बहिष्कार करणार आहे. तर याच्यासाठी जनजागृती काय करणार आणि लोकसभेच्या नावाखाली जी विधानसभेची तयारी होत आहे दोन
असं कोण करतंय?
बंधूंची
दोन बंधू आहे बघा, त्यांनी काय करतात हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांना आता प्रश्न शिल्लक राहिले नाहीत, त्याच्यामुळे त्यांनी काय करतात मी त्याच्यावर त्यांचं उत्तर द्यायला मी बंधनकारक नाहीये. पण तरी देखील मी आपल्याला सांगतो, आमच्या सर्वांचं एकच स्वप्न आहे की तिसऱ्यांदा माननीय नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं. हेच स्वप्न ठेवून आमचंच नव्हे तर जनतेचं हे स्वप्न आहे, हे पूर्ण करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
मतदानाची जनजागृती कशी करणार?
नाही, आम्ही लोकांपर्यंत जाणार आहे, लोकांपर्यंत चाललोय, लोकांनी मतदानाला यावं अशी
चालूच आहे.
उमेदवारी
विनंती.
आपला जसा जाहीरनामा आपण प्रसिद्ध केलाय भैया, आपला जसा जाहीरनामा आपण प्रसिद्ध केलाय तसा.
अर्ज कधी भरतायत? खासदार भैया, उमेदवारी अर्ज कधी भरणार आहेत तुमचे खासदार आणि राष्ट्रीय स्टार प्रचारक कोण आहेत आणि जिल्ह्यातले तुमचे स्टार प्रचारक कोण आहेत?
भारतीय जनता पार्टीचे बूथचा कार्यकर्ता हा त्याचा स्टार प्रचारक आहे. जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो बूथ प्रमुख आहे हा भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्यातला स्टार प्रचारक आहे. त्याच्यामुळं आमच्याकडे 2125 स्टार प्रचारक आहे, आमच्या सगळेजण, मी स्वतः एक बूथ प्रमुख आहे. त्याच्यामुळे.